Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यातील फत्तेपूर या गावचे पोलीस पाटील येथील रहिवासी नसल्यामुळे व पोलीस पाटील हे संबंधित गावातील रहिवासी नसल्यामुळे व ते सतत गैरहजर राहिल्याने गावातील रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यावरून गावकऱ्यांनी महिला पोलीस पाटील यांची तक्रार दिली होती. यावरून प्रत्यक्ष गावकरी व महिला पोलीस पाटलांची घेतलेली प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबत्ते, nanded.
मंजूर दिला आहे लिहून की बाबा ही गावची जे बायलेक आहे ती पोलीस पाटील गावची रहिवासी नाही, हे त्यांनी सिद्ध करून कागदपत्राद्वारे त्यांनी सुद्धा कोर्टात याचिका दाखल केली. हे असं म्हणणं आहे त्यांचं, हे खरं आहे काही?
त्यांनी ग्रामपंचायतचा ठराव, ग्रामपंचायत ही एक संस्था आहे, ती प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत गटतटाचे वातावरण गावामध्ये प्रत्येक गावामध्ये असतेच, विरोधक असतातच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. विरोधक त्यांचं काम करत असतात, त्याला उत्तर देण्यासाठी समोरला प्रतिस्पर्धी त्याला उत्तर देत असतो, तसं काही विषय नाही त्या गोष्टीचा. ग्रामपंचायतनं जरी ठराव जरी दिला असला तरी बी त्या ठरावाला मॅटमध्ये असा निर्णय आलेला आहे की ग्रामपंचायत या विषयावरती काही करू शकत नाही, असं मॅटमध्ये त्याचं हे आलं, स्टेटमेंट आलेलं आहे. ग्रामपंचायतला अधिकार नाही असं या मॅटमध्ये हे झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे.
पण आता हे तुमच्यावर आरोप चालले, न्याय मागण्यासाठी आपण काय भूमिका घेणार?
न्याय मागण्यासाठी आपण सविस्तररित्या पोलीस स्टेशनला आपण अर्ज केलेला आहे. त्यावर आता साहेब निर्णय घेतील, आता काय करायचं ते चौकशी होईल, चौकशी जास्त बोलवतील सर्वांना तिथे ठिकाणावर आणि माहिती.
ओके.
वर्षापासून इथं राहतात?
18 वर्षापासून इथं राहतात. आता लग्न झाल्याने गेले इथं, पुन्हा आता निवडणूक झाल्यापासून इथंच आहे. हे गाव सोडून गेलेच नाही.
गेलेच नाही, इथंच राहतात. मग लोकांची काही समस्या तर पोलीस पाटील येतात का धावून काम करण्यासाठी?
हो.
येतात.
हो, त्या लोकांचं काम झालं नाही, त्या लोकांना आमच्या पैसे आणा, आम्ही दाखवतो.
बरं, असं गावच्या लोकांचा आरोप आहे की पोलीस पाटील इथं राहत नाही.
नाही, ते काही म्हणतील.
चुकीचा आरोप आहे केला त्यांनी.
म्हणजे त्यांनी इथलेच रहिवासी आहेत प्रॉपर.
बरं, शासनाकडून तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी काही नाही, पोलीस पाटील आहेत तेच राहू दे ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.